नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अजित पवारांचे दहा नगरसेवक शरद पवार गटात जाणार, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. अजित पवारांना मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटातील दहा नगरसेवक शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सत्तावीस सप्टेंबरला हे नगरसेवक शरद पवार गटात जाणार आहेत. बापू पटारे यांच्या पक्षप्रवेशानंतर वडगाव शेरीमध्ये शरद पवार सभा घेणार आहेत. याच सभेत अजित पवार गटातील हे दहा नगरसेवक शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी अजितदादांना हा मोठा धक्का बसणार आहे. त्याचप्रमाणे शरद पवार गटात दहा नगरसेवक गेल्यामुळे त्यांची ताकद वाढेल का आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा काय परिणाम होईल का? कमेंटमध्ये कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.